नमस्कार मित्रांनो, मी मशीन का आल्याचा लय मोठा फायदा झाला मला, कारण मला एवढी नैसर्गिक वस्तू, हे फळाचं नाव काय असेल तुम्ही नक्की सांगा. एवढं मस्त फळं मला भेटले. ह्या फळाचं नाव काय आहे ते कमेंटमध्ये मला नक्कीच. एक खतरनाक फळं लागत आहे. तुम्हाला लागत असेल तर येऊ शकता, मी तुम्हाला खाऊ घालील, काय विषय नाही. पण आज मशीनचा पहिला दिवस मला एकदम मस्त गेला. अजून मला पुरा दिवस काढायचा आहे. आताशी 10 वाजले, म्हशी घरी आणायच्या 5 वाजता मला. आणि सकाळी सकाळीच मला एवढे फळं भेटले, म्हणजे माझा दिवस एकदम मस्त जाणार आहे. आपलं तसं काही नाही, आपण कायमच जंगलात फिरत राहतो, सह्याद्री बघत राहतो, गडकिल्ले बघत राहतो. ते शहरात आहे ना, शहरात मला ना एक तास सुद्धा जात नाही, नुसती ती चिडचिड, गाड्यांची गर्दी. इकडं हे बघा, पक्ष्यांचा थवा, ते मोरांचा आवाज, एवढं मनाला लागून गेलंय ना का कुठं जायची इच्छा सुद्धा होऊ राहिली नाही. बघा, पक्ष्यांचा आवाज येत असेल तुम्हाला, इकडनं मोरांचा आवाज येतोय, हे कावळे गागता इथं. एवढं बघा वातावरण, म्हणजे एवढं क्वालिटी वातावरण झालंय का प्रमाणाच्या बाहेर. वा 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 वा. ती माझी सावली पण दिसू राहिली. आजही आम्ही जांभळीचे जांभळं कुडले. बघा ना, वाव, काही खतरनाक वातावरण झालंय. कावळ्यांना काय झालंय राव, कावळ्यानो. हे मित्रांनो, आपलं घर आहे, बघू शकता किती जंगलात आहे पुरे. हे आपलं घर आहे. हे मशीनचं आहे ना, मशीनचा गोठा आहे वरच्यावरून. आपण आता या म्हशी उन्हाळ्यात या झाडांनाच बांधतो. तुम्हाला दाखवतो माझं घर आणि जंगल फॉरेस्ट यार, वातावरण यार, मला आहे ना असं झालंय. ही आपण वैरण मशीनला साठवलेली इकडं. हा बाई, आता घरी आलं का काम लावून देते काही ना काही. आता हे बाई काम दिले घरी काहीतरी लावून. आता हे म्हणते हे उचलून वरती ठेवायचे. आता काय करणार आपण आहे ना, आता या वातावरणात जाऊन मस्त चहा पिणार आहे बाई. कारण असं वातावरण आहे ना, ते कोणालाही बी बघाय नाही भेटत. जे नशीबवान आहे त्यालाच वातावरण असं पाहायला भेटतं. आणि मग तर डायरेक्ट मनच खुश होऊन गेलो असं वातावरण बघून. कारण शहरात असं वातावरण तुम्हाला बघाय कधी भेटणार सुद्धा नाही. ते खेड्यातल्या लोकांनाच माहीत फक्त वातावरण, निसर्ग रम्य वातावरण काय असतं ते. मी तर डायरेक्ट पागल. काची काची भाजी आणायची बाई?
हा? पेरेची कसे राहते पानं? आळवडीवाणी का? कुठं खाली आहे का? बरं, मला ते सापडली तर आणील. मित्रांनो, आपण चाललोय भाजी आणायला लावली. संध्याकाळी आपण नैसर्गिक भाजी खातो, ते फवारले खत बित यांची नाही खात. बघा, तुम्हाला दाखवतो भाजी. हे आपलं पपईचं झाड आहे. बघा पपई कशी लाल लाल आली आहे. आता भाजी तोडायला ही पाहिल. ही बाय, ही मित्रांनो, ही भाजी आहे टेरेची. ही भाजी आपल्याला तोडायची आहे आता.
मित्रांनो, ही भाजी तोडली आपण. पटापट तोडू. तीन. किती पानं आणू बाई? वातावरण काही खतरनाक झाले. अर बाबू, बघा ह्या निसर्गरम्य वातावरण. या वातावरणात आपल्या शेतातली भाजी, काही नाद.
मित्रांनो, बघा आपल्या गावाकडलं वातावरण, काय नजारा, काय ते जंगल. अरे वा, काय ती पाण्याची टाकी, काय ते आंब्याचं झाड, कसं आहे वातावरण मित्रांनो. वा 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 वा. आणि याच वातावरणात मी दररोज फिरतो मित्रांनो. आई शपथ. मित्रांनो, हे बघा, आपण फार्म हाऊस आहे आपलं. आपण दररोज इथं व्हिडिओ शूट करतो. ते साईडचं फार्म हाऊस आहे, या साईडचं आहे ना बेडरूम आहे, जे कपल येतील त्यांना राहण्यासाठी. कोणाला यायचं असेल गर्लफ्रेंडला घेऊन, आयटमला घेऊन, बायकोला घेऊन, डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करा, तुमची रात्रीची सोय होऊन जाईल. पण निसर्ग बघा, आणि एवढ्या निसर्गामध्ये राहायचं म्हणजे एकदम सुखाचं आहे. खाली और आणि ते समोर दिसतं ते मित्रांनो अंजनेरी किल्ला आहे. तो नवरा नवरी आहे. हा समोर दिसतो हा कोथळा आहे. आणि आपलं इथं घर आहे खाली, ते समोरचं घर. आणि पूर्ण जंगल आहे मित्रांनो. आणि मी आहे ह्या मालकीत याने आपल्या म्हशी आहे ना इकडं चाराय गेल्या आहे जंगलात. आता आपल्या म्हशी तिकडं जातील. मस्त एकदम निसर्ग वातावरण, रम्य वातावरण झालंय.